नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या देवाभाऊ केसरी 2025 पुरंदावडे सदाशिवनगर येथे मित्रांनो बकासूरचं नक्की काय झालं अजूनपर्यंत मित्रांनो तुम्हाला मी खरं सांगतोय, निकाल पेंडिंग आहे. आता वाजलेत 12, पण निकाल पेंडिंग आहे. पण ते निकाल का पेंडिंग आहे तुम्हाला मी सविस्तर सांगतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला समजेल. तर तुम्हाला माहिती आहे आज बकासूरचा पैरा तुम्हाला माहितीच आहे नंद्यासोबत, PSI Palve साहेब यांचा नंद्या आणि बकासूर ही जोडी आज आपल्याला पळताना दिसली गट क्रमांक 3 मध्ये. चांगल्या रीतीने गाडी पळाली, सुट्टा गट पास केलेला आहे, गाडी सेमीसाठी पात्रच झाली असं सर्वांना वाटत, पण मित्रांनो अजूनपर्यंत निकाल दिलेला नाही. याचं मी कारण सांगतो. तीनच गाड्या पळाल्या गट क्रमांक 3 मध्ये. जी डावीला गाडी पळाली ती तर पूर्णच दिसतोय गाडी फॉल आहे, आणि जी उजवीने गाडी पळाली बकासूरच्या जी उजवीला गाडी होती ती गाडी होती, त्या गाडीने मित्रांनो ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. ती गाडी अजूनपर्यंत जिथे समालोचक बसतात, कॉमेंट्री बॉक्सवाले जे नंबर टाकतात गटपास झाले म्हणून, तिथे अजून ती साईडची बैल ती उभीच आहेत. मला आतून आत्ता तिथूनच माहिती मिळालेली आहे, ज्या गाडीने ऑब्जेक्शन घेतलं आहे बकासूरवर ती गाडी अजूनपर्यंत कॉमेंट्री बॉक्सच्या साईडला उभी आहे की निकाल आमचा आहे, पण परंतु अजूनपर्यंत निकाल काही दिलेला नाही पंचांनी. पण नक्की घडलं काय, जेव्हा झेंडा पडला तेव्हा एक पाय नंद्याचा पुढे जातो असं दिसतोय, पण मला वाटत नाही झेंडा पडल्यानंतर तो पाय टच झालेला आहे असं मला प्राथमिक वाटतंय. तेच बाकी काय पंचांवरच असेल, बघूया निकाल काय देतील. पण मी तुम्हाला एवढं सविस्तर सांगतो की ऑब्जेक्शन घेतलं आहे, उजवीला जी दोन बैलं होती त्या बैलांनी ऑब्जेक्शन घेतलं आहे ना, अजूनपर्यंत आता 12 वाजलेत, अजूनपर्यंत तिथे उभी आहेत की आमचा निकाल आहे, त्यामुळे निकाल अजूनपर्यंत पेंडिंग आहे. पण मला वाटतंय नक्कीच बकासूरला आणि नंद्याला निकाल मिळेल. धन्यवाद भावांनो.